कुणाला मागायला विमा नाही, अनुदान नाही ना काहीच नाही. आता पाच लाख दे नाही काय तर होईल. कारळी नाही रानात, आठ बोर आहेत, आठ एकर जमीन आहे. मेंटेनन्स करता करता धन व्हायले. ह्या ऊसाचा आतापर्यंतचा खर्च आहे दीड लाख रुपये.
कधी अवर्षण तर कधी ओला दुष्काळ तर कधी नैसर्गिक अनेक आपत्ती, अशा अनेक संकटावर मात करीत शेतकरी हा आपला शेती पिकवत असतो आणि आपलं जीवन जगत असतो. मात्र या शेतकऱ्याच्या संकटाकडे गांभीर्यानं मात्र पाहिलं जात नाही. आज अहमदपूर तालुक्यातील वळसंगी या गावामध्ये आम्ही आहोत आणि हा बघत असलेला हा ऊस हा एकंदरीत या शेतकऱ्याचा मुख्य पीक असून माझ्यासोबत या ठिकाणी असलेले शेतकरी आहेत आणि या शेती करत असताना त्यांनी दिवस रात्र राबत असताना शेतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वन्यजीवांकडून या ठिकाणी नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. आता जर बघत असलेलं हे शेतकरी आहे, त्यांच्या शेतीमध्ये तीस ते चाळीस टक्के ऊस हा वन्यजीवाकडून म्हणजे जंगली डुकरांकडून हा कुरतडून जागेवर मोडून पडलेला आहे. आणि असे काय आपलं नाव आणि
माझं नाव माधव दत्तात्रय कलमे.
हं. किती एकर आपले ऊस आहे आणि
माझ्याकडे ऊस आहे तीन तीन एकर.
हा.
तीन एकर मधून आज जवळपास साठ टक्के नुकसान आहे ऊसाचं.
हं.
साठ टक्क्यातून आता राहिलं चाळीस टक्के. चाळीस टक्के तर खात, बी, लागवड हे म्हणलं तर काहीच शिल्लक राहणार नाही यावर्षी मला तर.
नेमकं काय होतंय आणि
काय रात्री आवाज असं करून गेलं, ध्यान ठेवलं की पहाटे चारला पाचला डुकरं घुसले की गाडी दोन गाड्या ऊस लगेच मोडून टाकणार ते.
मग आता तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
काय मागणी आता सरकारनं पंचनामे करावं, याचं नुकसान भरपाई द्यावं, एक तर नाही तर आम्हाला त्या डुकराचा बंदोबस्त करून द्यावं, वन विभागानं धरून नेऊन त्यांनी त्यांनी सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडावं.
एकंदरीत किती नुकसान सांगता येईल? आता किती टन ऊस होतो आणि किती टनाची तूट येईल असं वाटतंय तुम्हाला?
आता आता जवळपास चाळीस टक्के तर तूट येते आता. आता पुढं काय होईल आणि काय सांगता येते.
साधारणतः किती वर्षापासून हा सगळा अं, नुकसान आपण नुकसान सहन करत?
पाच सात वर्षापासून तर चालू आहे. नाही, या वर्षी मग तर सगळ्यापेक्षा जास्त चालू आहे.
कधी वन विभागाला अं, किंवा कृषी विभागाला कळवलं याबाबत?
कळवून बी का कृषी विभागाला पुढं बघा म्हणतात, वन विभागाकडे जाऊ, वन विभागाची येतेत बघतेत जातेत, संपला विषय त्यांचा.
त्याचबरोबर माझ्यासोबत अजूनही शेतकरी आहेत. एकंदरीत दोन्ही विभागाकडून शेतकऱ्यांना टोलवा टोलवीची उत्तरं मिळतात. अं, दादा, काय नाव आपलं आणि किती एकर शेती आहे आणि एकंदरीत काय परिस्थिती आहे?
मी संतोष बाबुराव कलमे बोलतो. माझं पाच एकर ऊस आहे, त्याच्यातून सगळं नुकसानच करून टाकलं सगळं डुकरांनी. चाळीस टक्के राहिलं, बाकी सगळं उद्ध्वस्त हे झालंय. तरी कलेक्टर साहेबांनी यावं, बघावं, त्याचं काय आहे ते हे करावं, नाही तर आम्हाला काय परवानगी द्यावी, काय बंदूक फिंदूक काय आमचा आम्ही बंदोबस्त करताय.
एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
चा बंदोबस्त करण्यासाठी आपण काय काय उपाययोजनाला राबवल्या?
त्यांनी त्याला उपाय आता एक तर आम्हाला त्याला कंपाऊंड हे करून द्यावं लागेल, हरणजाळी म्हणा काय असेल ते त्याचा इलाज करून हे करून द्यावं लागेल. सगळं नुकसानच आहे. एवढा खर्च करून जर काय आम्ही शेतकऱ्यांनी कसं करायचं? <clears throat> खातं बी हे घालून चार हजार रुपये टनाचं बेणं आहे. एवढं हे करून जर हे होत नसेल तर त्यांनी आम्हाला परवानगी द्यावी, बंदूक फिंदूक काय असेल ते हे करून हे करायला बंदोबस्त त्याचा, नाही तर हरणजाळीचा बंदोबस्त करून द्यावे.
तुमचं ह्याच प्रमाणे नुकसान झालं का?
हे- अशाच प्रमाणे नुकसान झाले. माझं नाव आहे गजानन तुकाराम कलमे.
हा हा.
अ, ऊसाचं फार नुकसान करत आहे ते रानडुकरं, पुन्हा हरणं. याचा बंदोबस्त सरकारनं केला पाहिजे. एकतरी तार म्हणजे हेच आपलं जाळीचं नियोजन बंदोबस्त करण्यासाठी हे केलं पाहिजे. काहीतरी अनुदान म्हणा स्वरूपात. असं प्रत्येक वावराला खर्च करून जर प- झिरो होत असेल उत्पन्न तर शेतकरी काय करू शकेल? दरवर्षी क- व्याजात कर्जामध्ये डुबून मरत आहेत. असं शक्य नाही ना. शेती करणं नवतरुण पिढीला तर सोपं नाहीच. वडिलोपार्जी केले, पण आता इथून पुढले शेती करणं सोपं नाही. खर्चिक बाब होऊन गेलेली आहे सगळी. खाता बियाचा खर्च, परत बेण्याचा खर्च, एवढ्याला जर दरवर्षी नुकसान होत असलं तर शेतकरी यापुढे शेती करू शकत नाही. दुसरा कोणताही मार्ग धरल, परत उत्पन्नात तोट येणार. सगळ्या गोष्टी सरकारनं गांभीर्यानं बघितलं पाहिजे.
A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.